हॅलो, नमस्कार. मी अनिता पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही सगळे खूप छान, मस्त, मजेत असाल. ही आहे फ्रायडे मॉर्निंग आणि आज मी फक्त माझं हेल्दी रुटीन तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. म्हणजे मी हेल्थसाठी दिवसभरात काय काय करते त्याबद्दल हा ब्लॉग आहे. सगळ्यात आधी सकाळी मी गार्डनमध्ये गेली होती थोडीशी रनिंग करायला. रनिंग किंवा वॉक जे तुम्हाला कम्फर्टेबल आहे ते सकाळी थोडा वेळ तरी करा, कमीत कमी 20-25 मिनटं. जेवढं जास्त वेळ करता येईल तेवढं बरं आहे, पण बिझी असाल तर थोडा वेळ तरी केलं पाहिजे. मी दिवसभरात खूप एका जागी बसून काम करते ऑफिसमध्ये, त्यामुळं मला सकाळीच वेळ काढून हे सगळं करावं लागतं. इथून माझी थोडीशी रनिंग आणि वॉक करून झाल्यावर मी घरी जाऊन एक 20 मिनटं, कधी कधी तेवढाही वेळ मिळत नाही, कधी जास्त मिळतो, 20 मिनटं किंवा अर्धा तास योगा करते. त्याच्यामध्ये मेडिटेशन असतं कंपल्सरी 10 मिनटं. ते सगळं करून झाल्यानंतर माझी जे रोजची रुटीनची कामं असतात ती मला करायची असतात. म्हणजे जेवण बनवणं, क्लिनिंग करणं, झाडांना पाणी घालणं, हे सगळं. आणि हे सगळं मला वाटतं प्रत्येक स्त्री करत असते, पण हे सगळं करून स्वतःच्या हेल्थसाठी वेळ काढणं हे किती महत्त्वाचं आहे हे सांगण्यासाठीच मी आजचा ब्लॉग बनवतीये. मला माहिती आहे की खूप बिझी असतात लेडीज, त्यांना खूप साऱ्या रिस्पॉन्सिबिलिटीज असतात आणि प्रत्येक लेडीजची ही एक कंप्लेंट असते की नाही वेळ मिळत नाही, कधी करणार. पण जर तुमचं स्वतःवर प्रेम असेल तर तुम्ही स्वतःच्या हेल्थची काळजी नक्की घ्याल आणि त्यासाठी दिवसभरातला थोडा वेळ स्वतःसाठी नक्की काढाल असं मला वाटतं आणि तो काढला पाहिजे प्रत्येक स्त्रीने, कारण आफ्टर 30 आपल्याला काही ना काहीतरी हेल्थ इश्यूज फेस करावे लागतात, करावे लागू नयेत यासाठी आधीपासूनच आपण स्वतःची काळजी घेतली पाहिजे. आणि हे महत्त्वाचं नाही आहे की तुम्ही किती वेळ काढताय, पण तुम्ही रेग्युलरली ती गोष्ट करताय का जे तुम्ही डिसाईड करताय स्वतःसाठी, हे खूप महत्त्वाचं आहे. मीही खूप बिझी असते, ऑफिस, घर हे सगळं मलाही आहे. माझी मुलगी आता 9thला आहे, तिच्या एक्झाम्स चालू आहेत, ह्या सगळ्या जबाबदाऱ्या आहेत, पण तरीसुद्धा मला माझ्या हेल्थची काळजी घ्यायची असते, म्हणून मी सकाळी एक्स्ट्रा 1 तास फक्त स्वतःसाठी लवकर उठते. नॉर्मली माझं 6-6:30ला उठली तरी कामं होतात, पण फक्त मला स्वतःची काळजी घेता येईल, मला स्वतःसाठी थोडी एक्सरसाइज करता येईल, मेडिटेशन करता येईल, यासाठी मी सकाळी 5-5:30ला उठते. शक्य तेवढ्या लवकर उठण्याचा प्रयत्न करते, कारण फक्त एक्सरसाइज नाही तर मेडिटेशन ह्यासाठी खूप मेंडेटरी आहे, कारण ऑफिसचीही कामं असतात, त्याचा ताण असतो, घरातल्या रिस्पॉन्सिबिलिटीज असतात, या सगळ्यामध्ये कुठे ना कुठे आपली चिडचिड होते आणि ती होऊ नये, डोकं शांत राहावं, त्याचा इफेक्ट आपल्या रोजच्या आयुष्यावर होऊ नये, ती कामं आपण व्यवस्थित करू शकू, ह्या सगळ्यासाठी मेडिटेशन पण खूप मेंडेटरी आहे.
योगा आणि मेडिटेशन यावरती मी एक व्लॉग नक्कीच लवकर घेऊन येईन. आणि त्या व्यतिरिक्त मला हेच सांगायचं आहे की तुम्ही हेल्थची काळजी घ्या खूप जास्त, स्वतःची जेवढी घेता येईल. म्हणजे ग्रीन व्हेजिटेबल्स खा, वेळेवर जेवा, शक्यतो घरचं जेवण जेवा. ह्या सगळ्या गोष्टी खूप मॅन्डेटरी आहेत. मी सकाळी काहीही झालं तरी एवढ्या वर्षात फक्त जेव्हा डिसायडेड असेल ना की आमचा बाहेर लंच आहे तेव्हाच माझा टिफिन नसतो. अदरवाईज मी डेली टिफिन घेऊन जाते स्वतः बनवून. आणि ऋतुजालाही मी डेली टिफिन देते स्कूलसाठी. असं कधीच नसतं की तिच्या टिफिनमध्ये बाहेरचं जेवण आहे किंवा आम्ही बाहेरचं काहीतरी खातोय. कारण जर आपण एवढी सगळी मेहनत करतोय तर मग कमीत कमी आपण हेल्दी खाणं हे खूप महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. म्हणून लवकर उठून डेली टिफिन बनवणं याचा मला तेवढा कंटाळा येत नाही, कारण मला माहिती आहे की जर मी टिफिन नेला नाही तर मी बाहेरचं काही खाऊ शकत नाही जास्त, आणि ते मला आता सवय नसल्यामुळे तेवढं चांगलं वाटत नाही. त्यामुळे माझा टिफिन डेली असतोच. कितीही मला उठायला लेट झाला तरी मी काहीतरी थोडं शॉर्टकटमध्ये का होईना पण घरचंच बनवून नेते कधी असं वाटलं तर. त्यानंतर मी छान रेडी होते आणि निघते ऑफिसला, कारण तिकडे पण माझी एक रिस्पॉन्सिबिलिटी आहे. हे सगळं करून झाल्यानंतर मी घरी काहीही नाश्ता वगैरे करत नाही, कारण रात्रीचं जेवण माझं ऑलमोस्ट 9 वाजतात आणि मला कमीत कमी 12 ते 13 तासांचा गॅप हवा असतो रात्रीच्या जेवणानंतर सकाळच्या नाश्त्यापर्यंत. म्हणून मी घरी नाश्ता नाही करत आणि असंही खूप घाई असते मला, घाईघाईमध्ये असं खायला पण आवडत नाही. त्यामुळं मग मी माझं फर्स्ट मील हे ऑफिसमध्ये जाऊन जेव्हा माझं रात्रीचं जेवण करून 12, 12.5, 13 तास कंप्लीट होतील त्याच्यानंतर मी सकाळचं फर्स्ट मील घेते. हो, पण सकाळी 5 वाजता उठल्यापासून ते घरातून निघेपर्यंत 8:30पर्यंत मी कमीत कमी 3-4 ग्लास पाणी पित असते. त्याच्यामध्ये 1 ग्लास पाणी खूप गरम असतं जे सकाळी पिते ते. त्यानंतर 1 ग्लास पाणी ॲपल सायडर व्हिनेगरचं असतं आणि त्यानंतर 1-2 ग्लास नॉर्मल पाणी असतं. पाण्यावरून आठवलं की आठवड्यातून कमीत कमी 2 वेळा तरी तुम्ही नारळ पाणी घेत चला. खरं तर आता उन्हाळा येतोय, रोज पण पिऊ शकता, पण जेवढ्या वेळा तुम्हाला पिता येईल तेवढ्या वेळेला नारळ पाणी नक्की प्या.
हां हां.
त्याचे खूप सारे फायदे आहेत, त्यामुळे ते ॲड करा. त्याच्या व्यतिरिक्त ह्या सीड्स आहेत, पंपकिन सीड्स, चिया सीड्स आणि सनफ्लॉवर सीड्स, फ्लॅक्स सीड्स आणि तीळ पण आहेत त्याच्याबरोबर. ह्या सगळ्या सीड्स मी रोज ऑफिसमध्ये याची एक भरणी आहे माझी ज्यात मिक्स असतात, पण मी रोजच्या त्याच्या डाईटमध्ये माझ्या ॲड असतात. हे आहे माझं फर्स्ट मील दिवसभराचं, जे मी ऑफिसमध्ये पोहोचल्यानंतर घेते. कायम फर्स्ट मील माझं फ्रूट किंवा ड्रायफ्रूट्स असतात, शक्यतो ड्रायफ्रूट्स असतात. एखादा दिवस ज्या दिवशी मला खूप लो किंवा वेगळं वाटत असेल तर मी फक्त फ्रूट्स घेते, अदरवाईज ड्रायफ्रूट्सच असतात रोज फर्स्ट मीलमध्ये.
त्यानंतर थोडा एक तासभर थांबून माझी काही महत्त्वाचे इम्पॉर्टंट मेल वगैरे असतील ते सगळं हँडल करून मी फर्स्ट नाश्ता करते, म्हणजे सेकंड मील दिवसभराचं. पण नाश्त्यामध्ये कायम पोहे, उपमा किंवा ओट्स असतात. ओट्सचं मी शॉर्ट्समध्ये रेसिपी टाकेन, आत्ता नाही आहे माझ्याकडे. ओट्स खाल्ल्यानंतर माझा लंच ब्रेक असतो डायरेक्ट 1:30-2 वाजता. त्याच्यामध्ये कायम घरचा टिफिन असतो आणि हेल्दी रेसिपीज असतात विथ सॅलड. त्यानंतर आपली दिवसभराची कामं असतातच आणि ह्या सगळ्या कामांमध्ये मी कंपल्सरी खूप जास्त पाणी पिण्याचा प्रयत्न करते. याच्यासाठी की जे काही आपण खातोय ते व्यवस्थित डायजेस्ट व्हावं आणि पाण्याचे तर असंख्य फायदे आहेत आपल्या शरीरासाठी, त्यामुळे भरपूर पाणी प्या. लक्षात राहत नसेल तर रिमाइंडर्स लावा, पण भरपूर पाणी नक्की प्या. त्यानंतर सगळ्या आपल्या दिवसभराच्या जबाबदाऱ्या पूर्ण करते मी. जशा तुम्हाला पण असतील दिवसभराची कामं, ती सगळी पूर्ण करते. संध्याकाळपर्यंत शक्यतो मग मी काहीही नाही खात, कारण भूक लागत नाही 1:30-2 वाजता जेवल्यानंतर. आणि असंही काम एवढं असतं की लक्षातही राहत नाही. तरीही जर आधीमध्ये भूक लागली तर हेल्दी काहीतरी खा. जसं की मी ज्या आता सीड्स दाखवल्या त्या खाऊ शकता. त्याच्याशिवाय चणे, शेंगदाणे, मखाने असं काहीही हेल्दी खाऊ शकता तुम्ही. आणि त्यानंतर संध्याकाळी मी डेली नाही घेत, पण जेव्हा कधी वाटेल, फ्रेश वाटत नसेल तेव्हा मग मी ब्लॅक कॉफी नक्की घेते, विदाऊट शुगर, विदाऊट मिल्क. आणि ही ब्लॅक कॉफी घेतल्यानंतर माझी सगळी दिवसभराची कामं आटपून या दिवसाचं सगळं माझं पॅकअप करून मी निघते घरी जायला, कारण घरी पोहोचून मला घरच्यासुद्धा जबाबदाऱ्या आहेत, त्या पण मला पार पाडायच्या असतात. घरी पोचल्यानंतर माझा हा स्ट्रिक्टली प्रयत्न असतो की मला काहीही करून 9च्या आधी जेवायचं, म्हणजे माझं जेवण जेवून 9च्या आधी झालं पाहिजे. बऱ्याच वेळेला सक्सेसही होतं, कधी कधी थोडंफार लेट होतं, बट अदरवाईज मी कायम 9च्या आधी जेवून घेते. एक ग्रीन व्हेजिटेबल, डाळ आणि भाकरी हे सिम्पल जेवण असतं, कारण रोज काही क्रिएटिव्ह करत बसायला वेळही नसतो. पण सिम्पल पद्धतीनेही आपण हेल्दी डाएट आपण फॉलो करू शकतो. हे असं हेल्दी रात्रीचं जेवण घेते मी. जेवल्यानंतर शक्यतो घरातली कामं असतातच आपल्याला लेडीजला, पण तरीही थोडाफार वॉक करते. आणि असं असतं माझं हेल्दी रुटीन. तुम्हाला हा व्हिडिओ युजफुल वाटला असेल, काहीही टिप्स आवडल्या असतील, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूयात पुन्हा एकदा. बाय.